तर बघा फायनली तो दिवस आलाय आणि भूमी म्हणते अजून मोठा उद्या म्हणे मम्मी, पण मग ते काय मोठा नाही होणार. तर फायनली तीन वर्षाचं फळ भेटतंय. <laughs> तर तुम्हाला दाखवते. हे बघा ड्रॅगन फ्रूट एकदम मस्त पिकलंय, पण छोटंच राहिलंय ते, काबरण तर आपलं कुंडीमध्ये आहे म्हणून. तर चला त्याला तोडून घेऊ. तर बघा हे तोडतंय.
आता त्याला खत नाही टाकली मम्मी.
खत टाकली होती बेटा त्याला.
तोड नाही का?
थांबा, थांबा. हा काटे ना भरपूर, छोटस एकदम. ये भूमीच्या हातात.
भूमा.
ऐ भूमी कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? केवढं छोटस आलं ना हे
बेबी.
बेबी, खूप क्यूट आहे आणि खूप छान आहे.
हे हे खरंच पण खराब होत.
आपल्या ड्रॅगन झाडाचं फ्रूट <laughs> खायचं का? खायचं ना? चला मी कापून देते. हा यार किती क्यूट आलंय हे. दूर दादू असं असं उभं राहा इकडे, असं असं.
दूर हो रे, मला व्हिडिओ काढ. मला वाटलं नव्हतं हे पिंक निघेल.
<laughs> छोटासा बॉल. वाव किती क्यूट आहे.
आपण
ज्ञानू आकर. हम्म दीदीला सांग कसं आहे,
खूप छान.
गोड आहे का?
बसलं.
आपण ना माम
काही फरक वाटतो का? कसं आहे मग?
खूप गोड आहे मला.
हे खूप गोड आहे काय? हे आणलेले आहेत पण याची काही बातच नाहीये, पण इतकं गोड आहे ना ते खरंच. ते सांग बरं.
ड्रॅगन फ्रूट
नाही, ड्रॅगन फ्रूटचं आपण हे काल कापलं ना तर हे एवढं गोड नव्हतं. तर हे जे फ्रूट आहे आपण आता आपल्या घरचं कापलं ते कशा म्हणजे कोणत्या फ्रूट सारखं तुला एवढं छान असं गोड लागतंय? हम्म ऍपल सारखं.
ऍपलच्या हे वाला लागतंय.
हा, खूप छान लागतंय ना ज्ञानेश? हम्म.
घे भूमी, खाऊन घे.
तो नाही खाणार.
मी खाल्लं एक, खा तू. खूप गोड आहे ना? तर बघा घरामध्ये ना खूप सारी ड्रॅगन फ्रूट आहे बघा, खूप सारे आणले, पण याचं म्हणजे काही हेच नाहीये. खाऊन बघा बरं कसं लागतंय.
खूप गोड आहे.
गोड आहे?
हो. तू खाल्लं नाही?
नाही, मी नाही खाल्लं अजून. तर ते घरामध्ये आणले आहे पण एवढं काही गोड वगैरे नाहीये. आणि तर मी खाऊन बघते. काल रात्री आम्ही ते कापलं होतं आणि हे हम्म खूप गोड आहे, म्हणजे काहीतरी ते एकीकडे आणि हे घरचं फ्रूट आहे ना ते एकीकडे, म्हणजे इतकं सुंदर आणि इतकं गोड लागतंय ना, खूप मस्त लागतंय. तर आता आहे ना हे राहिलंच नसतं दोन तीन दिवस, कारण ऑलरेडी ते पिकून झालं होतं, त्याची स्किन थोडीशी अशी खराब होत होती. म्हटलं चला तोडून टाकू. तर आता खाऊन झालंय, चला आंघोळीला पटपट आवरा. आणि तर बघा फायनली घरचं ते घरचं फ्रूट होतं, तर त्याची चवच वेगळी होती. आणि <clears throat> संध्याकाळी नूडल्स बनवायचे होते, तर मी खूप जास्त नूडल्स फ्राय करून ठेवले. त्याचं कारण म्हणजे मी आणले होते जास्तच आणि ते ना पॅकेट फोडलं आणि त्याला रबर लावायचंच मी विसरले होते. त्यामध्ये मला एक दोन किडा दिसला, पण म्हटलं जर आता जर हे असंच ठेवलं तर पूर्ण खराब होणार, म्हणून मी काय केलं पूर्ण ना ते उकडून घेतलं आणि बाकीचे ना ते फ्राय करून ठेवते. आणि जेवढं मला संध्याकाळी जेवणाला लागणार आहे तेवढंच मी इथे यूज करते आहे. आणि त्यासाठी बघा संध्याकाळी ना या भाजी कापण्यासाठी घेतलं, तर आधी मी म्हटलं चला आपलं हे जे कटर आहे ना त्याच्यामुळे ना खूप सोपं होऊन जाईल, पण त्याची दोरी ना तुटत असते, कायम तुटत असते. खूप छान आहे ते, छान नाही असं नाही म्हणत मी, सगळ्यांनाच खूप प्रॉब्लेम येतो. हे प्रोडक्ट आहे ना खरंच खूप छान आहे. तुम्हाला वाटलं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच, लिंक देते त्या प्रोडक्टची. पण त्याचं आहे ना तुम्ही जर जास्त यूज केला ना तर त्याची दोरी तुटते, काय माहिती काय होतं. तर तर मी त्याची दोरी ना तीन चार वेळेस चेंज केली. तर याच्यापेक्षा मला वाटतं की स्प्रिंगवालं घेऊन टाकावं. तर स्प्रिंगवालं मी बघितलं आहे माझ्या मैत्रिणीकडे, तर ती कधीपासून वापरते, तर मला तेच घ्यायचं आहे.
तर त्याचीसुद्धा मी लिंक देते. आणि मी आज चायनीज बनवते आहे. तर चायनीजमध्ये बघा मी आज व्हेज मंचाव सूप बनवते, परत नूडल्स बनवते. तर हे बनवण्यामागे ना खूप मोठं कारण आहे. म्हणजे मुलांचं कधीचं चालू होतं, मम्मी तू चायनीज बनवत नाही, बनवत नाही, घरीच का बनवत नाही असं का म्हणता, बाहेर खायला घेऊन चला असं का नाही म्हणत ते. कारण आम्ही चायनीज खायला आम्ही बाहेर नेतच नाही मुलांना, कारण त्यामध्ये ना म्हणजे खूप अजिनामोटो वापरलेला असतो आणि ते चांगलं नसतं शरीराला, हेल्दी नसतं एवढं, म्हणजे विषाप्रमाणेच असतं बहुतेक, असं मी वाचलेलं आहे पेपरमध्ये. तर आम्ही काही नेत नाही, पण कधीतरी आम्ही हॉटेलमध्ये गेलो तर मंचाव सूप तेवढं मागवतो. त्यानंतर मंचुरियन एखादी प्लेट, कारण ते तेवढंच खाल्लं जातं आणि पोट भरून हॉटेलमध्ये मंचुरियनच्या म्हणजे मंचुरियन आणि ते डायरेक्ट पोटभर खाणं झालं म्हणजे ते किती पोटात जाईल ना, त्याच्यामुळं मग आम्ही ते डायरेक्ट म्हण म्हणजे चायनीज हॉटेलमध्ये वगैरे जातच नाही ते खायला, घरीच मी बनवत असते. तर ते बनवण्याचं पण मला एवढी हिंमत करावी लागते ना, तर लेडीजलाच माहिती आहे हे बनवण्यासाठी किती मेहनत लागते. आणि मी खूपदा बनवते आहे, म्हणजे दरवर्षी मी बनवते. पावसाळा हिवाळा चालू झाला की मध्यंतरी भाज्या नसतात तेव्हा न होतं बनवणं, पण असं पावसाळा चालू झाल्यानंतर भाज्या खूप जास्त छान छान अवेलेबल असतात तेव्हा मी बनवते. तर जे मी काही प्रोडक्ट वापरते ना तर ते माझे वापरलेले असतात, म्हणजे मला माहिती आहे की कोणत्या कंपनीचं जर घेतलं तर ते एकदम छान चवीचं लागतं. तसं मी तुम्हाला प्रोडक्ट आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेकआउट करू शकता आणि किंवा घ्यायचं असेल तर परचेस पण करू शकता. तर बघा जशा मला भाज्या पाहिजे ना तशा या कटरमध्येच होतात बघा. तर ह्या कटरची खासियत आहे, खूप छान भाज्या बारीक कट करून घेतं, पण त्याचं एक प्रॉब्लेम आहे की त्याची दोरी ना ती लवकर तुटते. तर बघा तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते नम लिंक, तर चेकआउट करा आणि किंवा घेऊ पण शकता. तर इथं मिरच्या म्हणजे शिमला मिरची, गाजर, कांदा, पत्तागोबीसुद्धा एकदम छान बारीक कट करून घेतले. तर नूडल्समध्ये सुद्धा मी तसंच वापरते आहे, कारण म्हणजे कसं आहे नूडल्समध्ये त्या पद्धतीचं का वापरते मी, कारण मुलं आहे ना ते खातच नाही. भाज्या जर अशा वेगळ्या निघाल्या ना, थोडंसं जाळ असलं ना तर मुलं ते खात नाही, बाजूला काढून ठेवतात. पण अशा पद्धतीचं बारीक कापलेलं असलं ना का ते बरोबर खातात, म्हणून अशा पद्धतीचं बारीक कापून घेतलं होतं मी. तर सुरुवातीला व्हिडिओ आला तो मागचा पुढे करावा लागेल मला, कारण थोडंसं मिसिंग झालं आहे. तर चला जाऊ दे, नंतर करते, एडिट करताना होतच असतं कसं. तर हे बघा आता जे सूपचं मी बनवते आहे ना, तर सूप बनवण्यासाठी ना तर अशाच पद्धतीचं एकदम बारीक कट करावं लागतं. आणि चायनीज बनवणं खूप सोपं आहे, खूप सोपं आहे, फक्त त्यामागे ना खूप जास्त मेहनत लागते, म्हणजे तेच म्हणजे भाज्या कापण्याचं. तर आज मला असं झालं ना का मी कापायला गेले आणि दोरी तुटली, मग त्यामुळे आज थोडा उशीर झाला मला. आणि त्यामध्ये लाईटही येऊ जाऊ करते. तर इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढं गरम होते, एवढं ऊन लागते, तर तुम्हाला काय सांगू, खरंच खूप जास्त भयंकर ऊन आहे आणि गरमीसुद्धा आहे. तर तुमच्या भागातही तसं आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कुठून आहात ते सुद्धा कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे आम्हाला मला तरी कळेल की तुम्ही कोणत्या गावाचे आहात किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये राहतात आणि तुमच्याकडे वातावरण कसं आहे तेवढं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप माझी यूट्यूब फॅमिली मला खूप छान सपोर्ट करते आणि खरंच खूप तुमचे धन्यवाद. तुमचे छान छान कमेंट, तुमचा छान छान सपोर्ट, लाईक, कमेंट्सद्वारे मला कळत असतो, व्ह्यूद्वारे कळत असतो, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. आणि तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. बघा आता इथे ना मध्येच लाईट गेली, तर मध्ये लाईट गेली ना तर मग असंच राडा होतो. आणि मग सूप तयार झाल्याबरोबर मुलांना ना भूक लागली होती, तर त्यांना तर तुम्हाला माहिती आहे की मी त्यांना मार्शल आर्टचा क्लास लावलेला आहे, तर ते खूप दमून आले होते. तर ज्ञानेश तर एवढा दमला होता ना, तर त्याला म्हटलं अरे काल सर बोलले की तू नको जाऊ, म्हणजे त्याला नका पाठवू कारण तो खूप जास्त खेळला आहे, त्याचे हातपाय वगैरे दुखत असतील म्हणून. पण नाही, त्याला जायचंच होतं. त्याला म्हटलं थांब, तर नाही, मला क मा कराटे खेळायला जायचंच आहे, मला मार्शल आर्टच्या क्लासला जायचंच आहे. म्हटलं ठीक आहे जा तू. आणि आल्याला मग खूप जास्त भूक लागली होती आणि खुशही झाले होते त्यांच्या आवडीचं खायचं बघून.
फू करून का? कसं आहे?
खूप मस्त. खूप छान. जोरात म्हण. खूप छान आहे.
फू करून, फू करून.
अनलिमिटेड.
अनु गरम असेल.
तर तिघं बापलेकांचं खाऊन झालं होतं त्यांचं सूप आणि आता शेवटी मला जेवण करायचं होतं. मला का वेळ झाला कारण मला सगळं आवरायचं होतं. मला एक तर किचन ओट्यावर पसारा जास्त आवडत नाही आणि परत कसं तरी घाम आलेलं आणि तसं जेवायला बसायला तर अजिबात नाही. तर मी आधी फ्रेश झाले छान आणि मग जेवायला बसले, म्हणून मला थोडा उशीर झाला जेवायला बसायला. त्यांना म्हटलं तुम्ही चालू द्या तुमचं तुमचं. मग ते जेवण त्यांचं चालू होतं, थोडं थोडंच नूडल्स खाल्ले, बाकीचं शिल्लक आहे ते आता परत उद्या त्यांना द्यायचं. आणि बघा नूडल्ससुद्धा इतके छान आणि इतके मस्त बनले होते ना, तर नक्कीच तुम्ही हे ट्राय करा. मी जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जे काय आज प्रोडक्ट वापरले ना ते सगळे देणार आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. याचे नाही ना चायनीज एकदम बेस्ट बनतं, खूप मस्त चवीचं बनतं. आणि बघा मी जो ड्रेस शिवणार होती भूमीचा तो तयार झालेला होता पूर्ण फुल. मी तिला एकदम पायाच्या टोकापर्यंत शिवला आणि मी बघा लेस ती मी घरीच त्याची डिझाईन बनवली. कसे वाटते तुम्हाला तर कमेंटमध्ये सांगा. तर ड्रेस कसा बनला तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
तुम म्हणजे मी क्लास नाही केला तरीसुद्धा इतका सुंदर ड्रेस शिवते, तर नक्कीच माझ्या मैत्रिणी तुम्हीसुद्धा शिवू शकता. पैसे वाचवण्यापेक्षा आपण जे शिवलेलं मुलांनी घातलं ना, जे आपण शिवतो तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर भूमी इतकी खुश होती ना, खूप मस्त, तिला खूप आवडला. तर तिला बाहेरचे ना ड्रेस टोचतात म्हणून तिला हा ड्रेस खूप आवडला.
तर बघा, फायनली ड्रेस तयार करून झालाय आणि खूप सुंदर तयार झालाय आणि मेन म्हणजे भूमीला आवडलाय. तर कसं झालंय तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा मला. खूप मस्त झालंय हे बघा. माझ्या एका हातामध्ये मोबाईल आहे आणि एका हातामध्ये ड्रेस आहे. तर
व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला फॉलो करा. तर भेटूया नेक्स्ट छानशा अशा व्हिडिओ.